नागतळा ह्या ठिकाणी आहे आणि मंदिराच्या समोर आहे. हे आपल्याला खरं तर वासुदेव भेटलेले आहेत. फार आता अलीकडे ग्रामीण भागामध्ये फार जे कमी दिसतात वासुदेव. पहिलं आम्हाला कळायचं की बाबा पाटपाटा यायचे, पाटपाट गाणं वगैरे म्हणायचं. आज पण ते गाणं वगैरे तुम्ही म्हणतात का? बरं.
हो, म्हणतो.
बरं बरं कुठले तुम्ही प्रॉपर?
माझं गाव खासगाव, जाफराबाद तालुका, जिल्हा जालना.
बरं, अलीकडे अलीकडे फार म्हणजे ग्रामीण भागाला आपण जर बघितलं तर फार कमी येतात वासुदेव. याचं कारण काय?
कारण म्हणजे आता कमी होत चालले माणसं. त्याच्यानंतर जे साधू संतावरचं प्रेम आहे, वासुदेवाचं प्रेम आहे, कमी करत चालले लोक.
बर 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 बर
पिढून पिढी बदलत चालली आता.
बर बर
त्याच्यामुळं कमी आहे. तरी मी इथं जत्रा आहे असते तिसऱ्या सोमवारी श्रावण महिन्यात.
बरोबर बरोबर
दरवर्षी इथं येत असतो जत्राला.
पण तिकडला म्हणजे तुम्ही एवढ्या लांब म्हणजे पूर्वीपासून यायचं इकडं का आत्तामध्ये वगैरे म्हणजे?
म्हणजे पूर्वीपासून इकडेच भिक्षा करतो आम्ही, मग त्याकरता इकडेच येत असतो.
बरं, एखादं छानसं एखादं गाणं वगैरे.
गाणं म्हणा.
छोटंसं.
ठीक आहे, चालतं. पांडुरंग हरिनारायणा अनवाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, भरून चालली गंगा तुका हरी भजनात. विठ्ठल रखमई तुला रे देवा माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, हार फुलाचा घेऊ देवाच्या रावळात. विठ्ठल रखमई तुला रे देवा माझा दंडवत. रामकृष्ण हरी.
तर मला एक सांगा, फार म्हणजे फार आम्हाला मी म्हणतो ना, मला आता जवळपास फार दिवसातून मी तुम्हाला बघितलं. पहिलं आम्ही पहिलं पाहायचो ग्रामीण भागाला पाटापाटा वगैरे यायचं, आवाजाने आम्ही उठायचोच पण.
उठायचं.
पण अलीकडे अलीकडे फारच कमी झालं. म्हणजे हे हे म्हणजे एक हे जे आता जे वरचे तुमचं जे टोप आहे, अलीकडे काही लाजतात काही टोप वगैरे घ्यायला?
लाजतात घ्यायला. हा, आता हे तरुण पिढी तर सर्व लाजतेच. त्याकरता टोप वगैरे कोणी घालत नाही असं नाही. बरेचसे आमचा वासुदेव समाज फुल भरपूर जास्त आहे, पण याच्यातले ना तुरळक म्हणजे बा 10%, 100%पैकी 10च% भिक्षाचं काम करते. बाकी कोणी कंपन्या नाही, कोणी ड्युट्याला आहे, कोणी सर्व्हिसला आहे, सरकारी नोकरीला आहे. त्याच्याकरता हे वासुदेवाचा पोशाख कोणीच घालत नाही.
बरं, याच्यावर जे तुमचं जे म्हणजे आता गावगावी फिरतात, भागतं का तुमचं कुटुंबात चालतं का?
हो, भागतं. आता कसं आहे, कोणी 10 देतं, कोणी 5 देतं, कोणी 50 देतं, कोणी 100 पण देतं. त्याच्या त्याच्या सोयीच्छानात भेटतं.
बरं. गावाकडे शेती वगैरे काय?
नाही, काहीच नाही दादा, आपलं हे भिक्षावरच आहे सगळं.
वडील काय करायचे पहिले काय?
वडील पण भिक्षाचंच काम करत होते.
तुम्ही पण तेच?
मी पण तेच करतो.
खरं तर जर पाहिलं ना, फार म्हणजे ग्रामीण भागाला फार आम्हाला कमी बघायला वगैरे भेटतं. आपण अजून मंदिरात पण जाणार आहेत आणि मंदिरात बघितल्यानंतर फार चित्र वेगळे आहे. लाखो भाविक ह्या मंदिराला भेट पण देतात, दर्शन पण घेतात. आपण त्यांचीसुद्धा काही प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण तिकडे जाऊया.